श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchen व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज क्लिनिंग न करता सर्वात आधी मला थेपल्यांची ऑर्डर आलेली होती, म्हणून पटकन खोलून झाल्यानंतर आत येऊन फटाफट कामाला सुरुवात केली. एका गॅसवरती सांबार बनवून घेतलेला आहे. अजिबात आज शूटिंग दाखवण्याचा वेळ नव्हता माझ्याकडे, कारण आज आहे सॅटरडे आणि सॅटरडेला नाश्त्याची खूपच घाई होते. त्यासाठी पटापट एक साईडला सांबार करून घेतलेला आहे आणि एक साईडला थेपले करून घ्यायचे आहेत. 5 थेपल्यांची ऑर्डर आहे, ते पटापट करून देऊया. मी रस्त्यातच होती तेव्हाच कॉल आला होता थेपले बनवायचे आहेत म्हणून, त्यामुळे आज कुठलं शूटिंग केलं नाही. फटाफट आवरून घेतलेत कामं. अजून आंटी आलेली नाही. सॅटरडेला इडली, उत्तप्पा, उपमा, थेपले असं काही नाश्त्याला असते आणि संडेला ऑनली आलूचे पराठे आणि वडापाव असतो नाश्त्याला आणि पोहे पण बनवतात संडेला. फटाफट थेपले करून झालेले आहेत. त्यानंतर मी आली आतमध्ये, पहिले क्लिनिंग करून घेतली, फटाफट झाडू मारून घेतला. आज तर किचनला झाडू मारायला वेळच भेटला नाही, कारण आज होता सॅटरडे, त्यामुळे क्लिनिंग करायलासुद्धा उशीर होतो आणि नाश्ता करायलासुद्धा उशीर होतो. फटाफट क्लीन करून घेतलं.
हा आहे सुजाव बॉक्स. जर कोणाला काही नवीन हवं असलं तर त्यात चिठ्ठी लिहून टाकतात. महिला मंडळांसाठी आहे. त्याचबरोबर परत किचनमध्ये आली, एक साईडला चहा ठेवला, एक साईडला तेलाची कढई ठेवली. थोडंसं बॅटर तयार करून घेतलं. 4 ते 5 वडे काढायचे होते. आंटीने कढईमध्ये तेल घातलं आहे कारण तेल कमी होतं. त्यानंतर आंटीने माझा हात माखलेला होता म्हणून पटापट वडे करून दिले आणि मी पटापट तेलात टाकले. त्यानंतर चहा गाळून घेतला.
नाश्ता करून झालेला आहे. परत किचनमध्ये आलो दोघी. त्यानंतर आंटी तिकडच्या साईडला उत्थप्पा करत होती. परत थेपल्यांची ऑर्डर आली, 5 ते 6 परत करायचे होते. परत मी थेपले करायला घेतले. पटापट थेपले करून घेतले.
आज काही जास्त शूट करता आलं नाही मला, कारण सॅटरडे होता, त्यामुळे सॅटरडेला खूपच घाई असते, कारण ह्या दिवशी टिफिन नसतात, फक्त नाश्ता असतो, त्यामुळे खूपच घाई होते. आणि हा माझा सॅटरडेचा ब्लॉग आहे, कारण मी सॅटरडेला ब्लॉग टाकला नव्हता, कारण 2 दिवस तब्येत खराब होती. कालही ब्लॉग टाकलेला नाही मी. सॅटरडेचा ब्लॉग मी आज टाकत आहे. त्यानंतर परत एक साईडला चहा ठेवून घेतला. एक कप चहा द्यायचा होता. चहा उकळून झाला आहे, गाळून देऊ. इकडे आंटीकडून एक उत्तप्पा तुटून गेला, जमलाच नाही. त्यानंतर एक उत्तप्पा मला पार्सल द्यायचा होता. फटाफट सांबार वगैरे पार्सल करून घेतला. 50 चपात्यांची ऑर्डर आलेली आहे, त्यासाठी इकडे मी उत्तप्पा करायला घेतला. आंटी चपात्या करायला लागली. पार्सल करून घेतला मी, उत्तप्पा पार्सल होता. इकडे चपात्या करायला घेतल्यात. एवढं शूट केलेलं आहे मी, याच्यानंतर शूट करायला वेळच मिळाला नाही. चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन.